shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. शहरातील केडगाव उपनगरातील नेप्ती रस्त्यावरील श्री माया ज्वेलर्स या दुकानात ग्राहकांच्या बहाण्याने आलेल्या एका चोरट्याने 2.5 लाख रुपये किमतीचे 23 ग्रॅमचे सोन्याचे मणिगंठण लंपास केलाय.
Low battery, please charge.
ही घटना गुरुवारी सायंकाळी घडली आहे. गोपेश संजय नागोरी यांनी फिर्याद दिली आहे. कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अहिल्यानगर महापालिका निवडणुकीत भाजपाचे उमेदवार करण काळे हे बिनविरोध निवडून आल्यात. या निवडीच्या वेळी आमदार संग्राम जगताप हे त्यांच्यासोबत उपस्थित होते. या आनंदाच्या क्षणी राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मोबाईलवरून व्हिडिओ कॉलद्वारे करण काळे आणि आमदार संग्राम जगताप यांचं अभिनंदन केलंय.
Low battery, please charge.
अहिल्यानगर शहरातील पुणे बस स्थानक परिसरात प्रवाशांची गर्दी असताना गर्दीचा फायदा घेत एका अज्ञात चोरट्याने एका प्रवाशाच्या गळ्यातील सोन्याचे मंगळसूत्र चोरून नेलंय. या प्रकरणी रोहिणी गणेश क्षीरसागर यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. पोलिसांनी तत्काळ कारवाई करत चोरीला गेलेले सोन्याचे मंगळसूत्र जप्त करत एका संशयिताला अटक केलाय.
Low battery, please charge.
अहिल्यानगर महापालिका निवडणुकीत उमेदवारी अर्ज माघारीच्या शेवटच्या दिवशी प्रभाग 6 ब मधील उमेदवार अवंती शिरसूल यांचा अर्ज चक्क सूचकानेच मागे घेतल्याने शिवसेना शिंदे गटाचे नेते संभाजी कदम आक्रमक झालेत. उमेदवारांनी न्यायालयात दाद मागणार असल्याचं म्हटलंय.
Low battery, please charge.
ही घटना कळता शिवसेनेच्या शिंदे गटाचे कार्यकर्ते महापालिकेच्या सावेडी कार्यालयात जमले असून मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला. अहिल्यानगर महापालिकेमुळे शहरातील राजकीय वातावरण तापलं असताना कामावरून झालेल्या वादातून 7 जणांच्या टोळीने ठेकेदार चेतन शशिकांत अग्रवाल याला लोखंडी कोयता आणि रॉडने बेदम मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केला.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.